Hello, good morning. मी माझ्या चॅनलवरती स्टुडंटसाठीचे जे गव्हर्मेंट स्कॉलरशिप आहेत किंवा प्रायव्हेट स्कॉलरशिप आहेत, अशा वेगवेगळ्या स्कॉलरशिपबद्दल माहिती सांगत असते. जर तुम्हालाही अशा वेगवेगळ्या स्कॉलरशिपबद्दल जाणून घ्यायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आज आपण ज्या स्कॉलरशिपबद्दल बोलणार आहे त्याचं नाव आहे टाटा कॅपिटल पंख स्कॉलरशिप. टाटा ग्रुपकडून ही स्कॉलरशिप जी आहे ती स्टुडंट्सला देण्यात येते. यामध्ये जे 11वीचे विद्यार्थी आहे किंवा 12वी किंवा ग्रॅज्युएशन, डिप्लोमा, पॉलिटेक्निक हे जे विद्यार्थी आहे सगळे इलिजिबल आहे या कोर्ससाठी. या सगळ्यांना स्कॉलरशिप देण्यात येईल. आणि या योजनेचा जो बेनिफिट आहे तो म्हणजे की तुम्हाला वन टाईम तुमच्या जी स्कॉलरशिप, तुमची कोर्सची जी फी आहे त्याच्या 80% किंवा तुम्हाला जर तुम्ही 11वीचे किंवा 12वीचे student असाल तर 10,000 रुपये आणि ग्रॅज्युएशन, डिप्लोमा, पॉलिटेक्निक याचे student असेल तर 12,000 रुपये, यापैकी जी कमी फी असेल ती तुम्हाला देण्यात येईल. म्हणजे समजा जर का 11वीची तुमची जी फी आहे ती 10,000 आहे तर 10,000चे 80% म्हणजे 8,000 ही तुम्हाला देण्यात येईल. आणि जी 10,000पेक्षा कमी आहे, इथली जी अमाऊंट आहे 10,000, या 10,000पेक्षा 8,000 कमी आहे तर 11वीच्या स्टुडंट्सला जी आहे ती 8,000 स्कॉलरशिप देण्यात येईल. आणि जर स्टुडंट फी नाही, ट्युशन फी नाही भेटली तुम्हाला तर डायरेक्ट तुम्हाला 10,000 रुपये ही स्कॉलरशिप जी आहे ती टाटा ग्रुपकडून देण्यात येईल. आता या स्कॉलरशिपचे जे पात्रता निकष आहे, म्हणजे इलिजिबिलिटी स्टुडंटसाठी, ती अशी आहे की स्टुडंट हा 11वी, 12वी कुठल्या तरी रिकग्नाइज इन्स्टिट्यूटमध्ये शिक्षण घेणारा असावा, म्हणजे त्याने ॲडमिशन घेतलेलं असावं. त्यानंतर applicant must have scored at least 60 marks in preceding class, म्हणजे जो तुमचा मागचा क्लास आहे, म्हणजे जर तुम्ही आता 11वीत असाल तर तुम्हाला 10वीमध्ये 60 किंवा त्यापेक्षा जास्त टक्के पाहिजे, किंवा 12वीत असाल तर 11वीमध्ये तुम्हाला 60पेक्षा जास्त टक्के पाहिजे. त्यानंतर इथे ॲन्युअल इन्कम जे आहे ते तुमचं 2.5 लॅक हवं किंवा त्यापेक्षा कमी. Children of Tata Capital and Buddy for स्टडीचे जे लोक आहेत, एम्प्लॉईज आहे, त्यांचे जे मुलं आहेत ते या स्कॉलरशिपसाठी इलिजिबल नाही आहे. आणि ही स्कॉलरशिप जी आहे ती एखाद्या स्टेटसाठी किंवा एखाद्या भागासाठी नाही आहे, तर ऑल ओव्हर इंडियातले जे लोक आहे ते यासाठी अप्लाय करू शकतात. त्यानंतर इथे बेनिफिट 80% ऑफ कोर्स किंवा 10,000 हे मी व्हिडिओच्या स्टार्टिंगला पण सांगितलं होतं. ही जी एलिजिबिलिटी आहे ती 11वी 12वीच्या स्टुडंटसाठी आहे. तर त्यानंतर डॉक्युमेंट्स जे एका 11वी 12वीच्या स्टुडंटकडे असायला हवेत ते आहेत की तुमच्याकडे फोटो आयडेंटिटी प्रूफ हवा आहे, म्हणजे आधार कार्ड चालेल किंवा पॅन कार्डही चालेल, फोटो आयडेंटिटी कार्ड प्रूफ हवा आहे फक्त. त्यानंतर passport size photograph पाहिजे ॲप्लिकंटचा. त्यानंतर इन्कम प्रूफ, इन्कम प्रूफ जे गव्हर्मेंट ऑथॉरिटीने दिलेला असेल ते इन्कम प्रूफ पाहिजे. प्रूफ ऑफ ॲडमिशन म्हणजे जर तुमची कॉलेजची रिसिप्ट असेल, बोनाफाईड असेल किंवा कॉलेज ID card असेल, याची कसलीही स्कॅन कॉपी दिली तरी चालेल. आणि करंट अकॅडमिक इयरची फी जी तुम्ही भराल, म्हणजे 11वीची फी जी तुम्ही भरणार आहे, जी काही भराल किंवा 12वीची जी काही फीज तुम्ही भराल त्याची रिसिप्ट जी आहे ती द्यावी लागणार आहे. डॉक्युमेंट्समध्येही एवढंच आहे, जास्त मोठा फॉर्मही नाही आहे. आणि लास्ट डेट जी आहे ती याची 15 सप्टेंबर 2024पर्यंतची आहे. लास्ट डेटही बरीच पुढे, कारण आणखी 11वी 12वीचे स्टुडंट, 11वीच्या स्टुडंटची ॲडमिशन प्रोसेसच सुरू आहे, त्यामुळे 15 सप्टेंबर आणखी खूप दूर आहे. तर बऱ्याच लोकांनी याला अप्लाय करण्याचा प्रयत्न करा. आणि बऱ्याच लोकांना हे कन्फ्युजन असतं की प्रायव्हेट स्कॉलरशिप घेतल्यानंतर गव्हर्मेंट स्कॉलरशिप भेटते की नाही, तर असे काही नाही आहे. तुम्ही तुम्हाला वाटेल तितक्या प्रायव्हेट स्कॉलरशिप घेऊ शकतात. तर सगळ्यांनी यासाठी ज्यांना चांगले मार्क्स आहेत त्यांनी अप्लाय करण्याचा प्रयत्न करा. आता यानंतर आपण बघूया जे ग्रॅज्युएशन किंवा पॉलिटेक्निक डिप्लोमाचे जे स्टुडंट्स आहेत त्यांच्यासाठी इलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे. तर त्यांच्यासाठी इलिजिबिलिटी क्रायटेरिया असा आहे की student एनरोल असायला पाहिजे अंडर ग्रॅज्युएट डिग्री, म्हणजेच BCom, BSc, BA. म्हणजे इथं त्यांनी ETC पण एक्सेट्रा पण केलं आहे पुढे, म्हणजे तुम्ही कुठल्याही अंडर ग्रॅज्युएट कोर्सला असेल तरी अप्लाय करू शकता. असं काही नाही आहे की यांनी फक्त BCom, BSc, BA mention केलं आहे. तर तुम्ही कुठल्याही अंडर ग्रॅज्युएट कोर्सला असाल तर तुम्ही यामध्ये पार्टिसिपेट करू शकता. त्यानंतर डिप्लोमा, पॉलिटेक्निक कोर्स हे student यासाठी अप्लाय करू शकता. त्यानंतर तुम्ही कुठलेही तुमचं जे मागचं सेमिस्टर झालं आहे, तुम्ही फर्स्ट इयरला असाल तर 12वीमध्ये तुम्हाला 60%च्या जास्त मार्क्स असायला हवे. त्यानंतर annual income 2.5 lakh, children of employee of Tata Capital and buddy for study not eligible. आणि इथेही open to all India students. त्यानंतर इथं बेनिफिट थोडेसे वेगळे आहेत. इथे 80% ऑफ तुमची ट्युशन फी किंवा तुम्हाला 12 लाख सॉरी 12,000 रुपये, जे 11th 12thच्या स्टुडंटसाठी 10,000 होते ते जे अंडर ग्रॅज्युएटचे स्टुडंट आहे त्यांच्यासाठी 12,000 रुपये आहेत. त्यानंतर डॉक्युमेंट्समध्ये डॉक्युमेंट सेम आहे, photo identity proof, passport size photo, income proof आणि तुमचं ॲडमिशन जिथे कुठं झालं आहे तिथला ID card वगैरे. 11वी 12वीच्या स्टुडंट्सला फीजची रिसिप्ट पण डॉक्युमेंट्समध्ये दिलेली होती. तर जे अंडर ग्रॅज्युएट कोर्सचे जे स्टुडंट्स आहेत त्यांच्यासाठी फीजची रिसिप्ट इथे रिक्वायर्ड म्हणजे रिक्वायर्ड आहे की नाही ते माहीत नाही, पण इथे मेन्शन केलेली नाही आहे. तर तुम्ही जेव्हा अप्लाय कराल तेव्हाच तुम्हाला समजेल की ते तुम्हाला फीजची रिसिप्ट टाकायची की नाही. आणि अप्लाय करण्याची लास्ट डेट ती पण 15 सप्टेंबर 2024च आहे.
आणि असं नाही की ही स्कॉलरशिप ह्या वर्षी पहिल्यांदा आहे, दरवर्षी अनेक मुलांना ही टाटा कॅपिटलची स्कॉलरशिप भेटत असते. तर यावर्षीही फॉर्म सुरू झालेले आहेत. लवकरात लवकर जसं तुमचं ॲडमिशन होईल तसं या स्कॉलरशिपला अप्लाय करण्याचा प्रयत्न करा. फॉर्म भरणे किंवा रजिस्ट्रेशन हे देखील सोपं आहे, पण जरी तुम्हाला कुणाला काही अडचण येत असेल तर प्लीज व्हिडिओच्या खाली कमेंट करा. जर तुम्हाला हवं असेल तर मी याचा फॉर्म देखील भरून दाखवेल तुम्हाला. तर यानंतर उद्या किंवा परवा मी माझ्या चॅनलवरती आणखी एक प्रायव्हेट स्कॉलरशिप आहे सायबेज खुशबू, त्याबद्दल व्हिडिओ अपलोड करेल. तर तोही बघण्यासाठी चॅनलला लाईक करून ठेवा, सबस्क्राईब करा. Thank you.